मी तर नाही सांगा ना काय.
आम्ही जनतेला पाणी
त्याला पहिले दिलं, त्याला पहिले तर दिलं दोन बाटल्या घेऊन आला, त्याला पहिलेच भरून दिलं.
कुठं दिलं पाणी?
सगळ्यांचं थांबून ह्याला दिलं दोन बाटल्या भरून.
हमको दिए.
और दो बॉटल कौन लेके?
अरे गया मैं वापस ले, नहीं दिए तो वापस ले आया.
अरे ते ऐका हो दादा, हो
अरे आप दोन बॉटल लेके नहीं गए
चाचा मैं तुमको झूठ मत बोलो, तुम्हारे पास कैमरा है.
ऐका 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 तुमचं
आहे ना, कैमरा है ना, दो बॉटल नहीं लेके गया. इधर आओ, इधर आओ, इधर आओ.
हाँ, अगर अगर सर,
फिर आप दूसरे को लेके आए, आप चार बॉटल फिर लेके आए, फिर छह बॉटल आए, इधर आओ.
अरे मैं एक बोतल नहीं पाया.
ऐका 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 जरा पहिला ऐका ऐका.
अरे मी सांगतो
तुम्ही नाही दिलाय ना, तो व्हिडिओ आहे माझ्याकडे.
नाही, अरे पण त्याचे लिहिलेले आहेत ना, ते ते-
त्याला सांग,
नहीं हाँ आप नहीं आप आप, आप एक दो बाटल नहीं,
ते दाखवतो त्याला. दोन बाटल्या तो तो आला की मला दोन बाटल पाहिजे, तर त्याला दोन बाटल पहिले सगळ्यांचे थांबून त्याला दोन बाटल पहिले भरून
अगर हमको एक बाटला पानी अगर हाँ
कॅमेरा चेक करा तुमचा, करा
ते करा ना. अरे पण हे लिहू, अरे हे,
हाँ हाँ हाँ
करा ना रे, सोडा.
अरे पण ही मी या ना तुम्ही,
नहीं
तुम्ही चेक करा कॅमेरा,
अरे पण
हाँ चेक चेक कराओ
सोडा.
तुम्ही या ना.
नाही यायचं तुम्ही कॅमेरा चेक करा.
अरे दो, अरे त्यांचे लिहिले दोन बाटल आणि ते पण पैसे त्यांच्याकडून, आणि पैसे पण आहे ना, पैसे पण आहे ना, पैसे पण त्यांच्याकडून आम्ही जे डिस्ट्रीब्युटरना देतो ना त्याच्याहूनही कमी पैसे घेतो, खाली तीस रुपये घेते त्यांच्याकडून.
मी काय बोलतोय, अरे मी काय बोललोय दादा, मी काय म्हणतोय, मी काय म्हणतोय तुम्हाला,
हा, तो बा तो परत आला. हे हे पण तुम्हाला दाखवतो ना, हे लिहिलेले आहेत नाही ते माझ्याकडे लिहिलेले आहेत ना, बघा ना.
हाँ नहीं ना पानी नहीं दे रहे कब से हाँ नहीं
नाही दिलाय ना?
हा
नहीं देते
नाही देत ना? हा, हे काय
बघा, यांना पण नाही. ठीक आहे,
कोण आहे?
हे काय बोलताय?
कोण आहे?
आता तर आले
काय म्हणताय? पाणी देत ना बोलले ना?
ते काय नाही देत नाही बोलताय.
सर, पाणी सगळ्यांचं चालू आहे.
हा, मी काय म्हणतोय ऐका, मी म्हणतोय ते ऐका.
माझ्याकडे एक हा बोला,
जर तुम्हाला वाटत असेल ना इथं एक टँकरची हडताल आहे.
माहित आहे ना, पाणी आमच्याकडे पण आलं बोलतो.
हा, मी काय म्हणतोय, तुमच्याकडे आला नाही आला मला त्याच्याशी घेणं देणं नाही.
हा बोला ना,
तुम्ही ह्याला कुठे गेला तो इकडं, तुम्ही ह्याला पाणी दिलं.
हे खोटा बोलतोय.
आपण कुठं बोलतोय?
हाता हात आला, हाता हात आलाय, दोन
हा, काय बोलला तुम्ही?
दहा मिनिटं आलं मला येऊन,
मिनिटं झालं.
काय बोलले?
तुला पाणी इकडून भेटणार नाही करून.
ते काय बोलले, मला बाटल्या द्या.
हो दादा, तुम्ही मला शिकू नका काका, तुम्ही वयस्कर आहे, माझी तुम्हाला विनंती आहे.
बॉटल आमच्याकडे नसतात ना दादा. दादा अरे मी शिकवत नाही, अरे वयस्कर आहे त्यासाठी सांगतो. आणि ह्याला जे लिहून दिलाय ना तुम्ही, नाही नाही कॅमेरा करा ना.
अरे मी काय म्हणतो, चेक करा कॅमेरा, मी उभा आहे, तुम्ही चेक करा कॅमेरा.
अरे पण मी लिहिलेत ना, अरे मी लिहिलेले आहे.
अरे लिहिलं सोडा, चेक करा.
अरे ते आतापर्यंत दोनच बाटल्या ह्याला भरून दिलेत मी.
दो बाटल नहीं, आप एक बाटल ले गया हुआ तो दो बोला मैं दोबारा भरूंगा.
आप आओ ना इधर करके, झूठ इतना बोल रहे हो,
अरे दादा, ओ काका,
अरे झूठ को बोल रहा हूँ मैं,
क्या झूठ बोल रहे हो इतना?
ओ
हाँ?
बोला
ओ
तुम झूठ इतना बोल रहे हो?
तो क्या झूठ बोल रहा हूँ, चिल्ला कर रहे हो?
काका, हळू हो, ओ काका, हळू बोला, हळू
अरे चिल्लाएगा क्यों नहीं तुम? अरे त्याला, अरे त्याला
हाँ,
हळू बोला, तुम्ही हळू बोला, हळू बोला बोललो ना, तुम्ही वयस्कर आहे, हळू बोला, समजलं ना?
सगळ्यात पहिले ह्याला दोन बाट, ह्याला पहिले दोन बाटल्या मी पहिले भरून दिले. तेच बोलतो मी याला.
वयस्कर येऊन जास्त शहाणे म्हणताय.
मी काय बोल काय बोलताय की आम्ही पाणी
नाही बोलत
हात बोला.
दिलाय, ऐका हो, ऐका तुम्ही दोन मिनिटं, जास्त रुबाब करू नका.
पहिले भरून दिला पाहिजे. आराम से बात करो. मी रुबाब करतच नाही.
नाहीतर कंपनी ना चालवायची आहे ना,
आणि चालवायची नाही आम्हाला तर बंद करून टाका. पण ते ते
करून टाका.
बंद करा आता.
हे आहे ना, पाहिजे ना, आपण देऊ ना, आपण देऊ ना त्यांना सगळ्यांना पाणी देऊ.
माझ्या जनतेला पाणी पाहिजे इथे, समजलं ना? का देऊ म्हणजे तुम्ही आता सांगता, तुम्ही दिलं ना आणि लिहून टाकला असेल तुम्ही.
अरे असाच लिहू ना, करा ना.
मग तुम्ही कॅमेरा चेक करा बोलता ना, करा, जा करा, कॅमेरा चेक करा, जा चेक करा.
मी पण अरे मी आहे ना, आमच्याकडे आता कॅमेरा बंद आहे, पण तुम्हाला दाखवतो
हा
कॅमेरा बंद आहे.
ना मी काय लिहिलंय.
माझ्याकडे व्हिडिओ आहे, तुम्ही त्याला ढकललाय तो.
ये ये दो बॉक्स, ये दो बॉक्स हम लेके नहीं तो बॉटल घर के नहीं गया ये.
कौन दिया बोलो, कौन दिया?
अरे मैं दिया खूब लाल कलर का जो तो बॉटल तुम लेके आया तो मैं तुमको दिया.
हो काका, हो काका, ऐका ना. हो,
लाल ये नहीं कर रहा है.
अरे लाल तुमको तुम पहले आया.
एक काम कर, ते विवेकला फोन लावा, विवेकला फोन लावा, त्याच्याकडनं व्हिडिओ मागवा, मी दाखवतो तुम्हाला.
काय नाही, काय नाही, काय झालंच नाही.
हो काका, तुम्ही किती हुशार आहे ना, मी दाखवतो, दोन मिनिटं थांब, दोन मिनिटं थांब, शांत राहा.
पण अरे पण मी कुठले सांगतो हा सांगा ना.
एकतर पाणी नाही आणि तुम्ही लोकांना पाणी देत हायपर होऊ नका, समजला?
अरे सर हे पण होणार ना, कारण हे खोटा बोलतोय, हे खोटा बोलतोय.
उगाच हाऊ तुम्हाला हायपर नाही, तुमचे जे आता पैसे भेटतात ना जास्त, हे बंद होणार आहे.
अरे आम्ही तर पैसेच नाही भरत, हे खोटा बोलतोय त्यासाठी सांगतो.
थांबा थांबा थांबा, मी दाख शांत शांत राहा, मी दाखवतो, दोन मिनिटं उभे राहा.
आता मी हायपर नाही होणार. यांच्या तुम्ही बोलले ना, हे आता आले, यांना मी काय बोलला की तुम्ही तुमचे आता दहा मिनिटं म्हणजे काय नाही, हे लोक
आता ना दहा मिनिटं आलं मला इथे.
त्याच्या आधी पण बरीच लोक गेले.
पाच पाच तास पासून उभे.
हो, त्याच्या आधी पण बरीच लोक समोर गेले.
बरेच लोक गेलेत परत. तुम्ही ना
जास्त शहाणे बनता काय?
अरे आम्ही सगळे चांगले माणसं आहेत दादा, काय
हो, ए, थांबा थांबा,
दीड दीड दोन तास झाले उभा इकडे.
बघा.
काय दिलं ना पाणी?
नाही, इकडे बाहेर उभा आहे, मी बघितलं
हा,
अरे पण ह्याला तुम्ही कॅमेरा बघा
माझ्या गाडीचा उभा आहे.
मी माझ्याकडे व्हिडिओ आहे, तुम्ही जे ढकलला ना आणि व्हिडिओ दाखवला तर काय बोलणार?
ना. अरे व्हिडिओ आहे ना, दाखवा ना. अरे कारण ह्याला बोलतायत ना, ह्याला कारण मी स्वतः,
कोण कोण होता? हो काका, कोण आहे?
अंदर तो दौड़ाए.
तुम्ही शांत साईडला उभे राहा, तुम्ही साईडला उभे राहा.
बाबा, मी गाडी उभं केलं इकडे. दादा, दादा,
अरे तुम्ही हे ह्याला घेऊन आलेत ना त्यामुळे सांगतो.
उगाच ना तुम्ही,
आणि ह्याला मी स्वतः वाटत उचलले.
मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो.
अरे खोटा बोलतोय,
खोटं
उभे राहा,
हे
नाही बोलत आहे,
उभे राहा,
खोटा बोलतोय.
बाहेर उभा आहे, मी बघितलं
शांत राहा, हायपर होऊ नका, समजलं का?
ए, ए, जरा वयाचा मान ठेवतो ना,
अरे वयाच्याच नाही ठेवतोय
हा,
डोक्यावर बसवू नको.
आम्ही पण. अरे आम्ही पण
बाहेर खडा
समजलं काय?
मनसेचे आहे हो, आम्ही पण मनसेचे आहे.
अहो असू द्या, मनसे साईडला उभे राहा काका.
समोर मारेल.
मी
त्याला पण मी
अरे कितना लोग गए
तुम्हाला आताही काका
आता ह्या
वहां पर?
सांगतो, तुम्ही साईडला उभे राहा, तुम्ही साईडला उभे राहा,
लोकांसाठी हे माणूस खोटा बोलतोय, हे खोटा बोलतोय.
नाही, वाढ खोटं बोलत नाही.
अरे कैसे
हा.
साईडला उभे राहा.
दोन तास झालाय.
उगाच ना, उगाच ना, वयाची मान आहे तुमच्या, समजलं ना?
अकरा वाजता अकरा वाजता आलो.
बाजूलाच आहे, मी बाजूलाच
हाँ, नहीं तो वेला
काय चष्मा
आहे.
चला.
घालून बघितलं यांना, चष्मा घालून उभा होता इकडे.
ते या इथे
हा,
व्हिडिओ काढलाय.
आपण काढला कसला व्हिडिओ काढला ते तरी विचारा ना. हे कारण हे खोटा बोलतो.
हे खोटा बोलत नाही
अरे काका,
हे कुठे बोलताय?
मी काय
मी, खरा
हो,
काय नाही
बोलतो मी, मी खरा बोलतो
हे कुठे बोलताय?
जास्त उभं नका.
मी, मी खरा बोलतो मी.
वयाचा मान ठेवतोय मी, तुमची
उम्र के हिसाब से ये करने तो ज्यादा सर पे चढ़ रहे हो.
रिस्पेक्ट ठेवतोय, समजलं ना?
हाँ?
हे व्हिडिओ मध्ये त्याला ढकल आहे, चल मिळेल का पाणी? त्याला बोलतोय.
नाही दादा, मी बघितलं यांना, बघितलं मी,
कशाला त्याला बोलला माहिती नाही ना, त्याला कधी बोलला
तो काय समोर माणूस आहे.
मी बघितलं मी यांना.
माहिती का?
माझा गाडी उभा उभा करायला चष्मा घालून उभा होता इकडे.
तो काय तो काय तो माणूस पण बोलतोय.
मी त्याला पहिले भरून दिले आणि ते पण मी त्याच्याकडून पैसे पण तेवढ्या
साईडला उभे राहा, तुम्ही उभे राहा काका, साईडला.
हे कोण आहे
हो, उभे राहा.
कुठल्या पैशांनी आणतात
दुसरा रे?
अरे कुछ नहीं दिया
तीस रुपयात येत.
क्या बात कर रहे हो?
अरे क्या बात करा तुम्ही? काय बोला? कॅमेरा चेक करा ना.
करा ना, पण मी कुठे बोलतो?
बोला. आता बोलतो कॅमेरा बंद आहे.
मी कुठे बोलतोय का?
या कॅमेरा चेक.
अरे कॅमेरा आमचा आजचा बंद आहे त्यासाठी.
हा?
दादा,
बाकी याला मी लिहून दिले.
अरे इकडनं घेऊन गेला असेल ना.
अरे सर, मी याला लिहून दिले पण कारण मी स्वतः उचलून दिले.
अरे ये कॅमेरा तो चालू आहे ना.
हे खोटा बोलतोय त्यासाठी.
अरे नाही, खोटं बोलत नाही मी, खरा बोलतो मी.
काय तुम्ही हे खोटा बोलताय त्यासाठी बोलतो मी. आता मी कधीच नाही बोलणार.
काय हे काय मूर्ख आहे?
ये
हा
हे नाही,
चष्मा
मूर्ख आहे?
हे
चष्मा घालून,
मूर्ख आहे.
काय, हे तर आत आलंय.
एक शाणे आहे काय?
ये चष्मा घालून पण इकडे उभा होता, इकडे इकडे पान पान टपरी उभा होता.
अरे हे तर आत आलंय. ते बोला मला पाणी भरून द्या. मी बोला तुमच्या बाटा घेऊन जा, भरून द्या. काय बोलला मी त्यांना? मी काय बोलतो?
नाही नाही,
अरे
नाही,
मी
म्हणून नाही दिलं
कारण
खरा बोलतो मी.
तर पाणी दिलंच नाही, परत पाठवतोय.
अरे व्हिडिओ कसला आहे पण ते तरी बघा.
अरे मी काय म्हटलं, तुम्हाला समजत नाही का? जास्त जास्त
हे हे ते द्यायचं
समजतंय ना काय
हुशार आहे.
नाही, भाव वाढवायचा आहे, भाव वाढवायचा भाव.
हुशार आम्ही आम्ही हुशार नाही त्यासाठी
शांत राहा. वयाची मान आहे ना.
हा,
अरे वयाची मान नाही, कारण हे माणूस खोटा बोलतोय.
हळू. अरे तुम्ही जेवढे खोटारडे आहेत ना ते दिसतोय तुमचा.
हा, अरे त्याला मी फक्त त्याच्याकडून पंधरा रुपये घेतले. काय बोलताय हो तुम्ही? ह्याच्याकडून मी पंधरा रुपये घेतले फक्त.
आता वीस आता वीस बोला का पंधरा झालं का?
अरे शर्म करो, शर्म करो,
मग एक
आता वीस बोला
काय नालायक
बाटल्याचे पंधरा रुपये,
का पंधरा झाला?
माणसं नाही झाला.
दोन बाटल्याचे तीस रुपये फक्त त्याने दिले.
आता वीस बोला का पंधरा झाला?
शर्म करो, क्या बोल रहे हो?
बोला. काय वाली बायको
वीस का पंधरा झाला?
नाही ना, अलिबाई आहे, अलिबाई आहे आणि मी पण आहे, पण ह्याला कारण ह्याला मी स्वतः भरून दिले.
काय तुम वाली बायको तुम्ही उभे राहा, चला साईडला उभे राहा.
तो
कारण
तुमचा आहे
बाहेर आहे काय?
मी ह्याला स्वतः भरून दिलं ना, त्या- त्यासाठी मला माहिती.
ना वयात. अरे ते व्हिडिओ में उसको ढकल रहे हैं,
हे देखो दादा,
अरे कोई ढकला नाही उसका. अरे पहिला आला त्याला, कारण मी भरून दिला त्याला.
आराम से लेकिन तुम्ही जावा ना काका, उगा डोक्याचा करू नका.
अरे जातो मी, अरे मी जातोय, ते वांदा नाही.
उभे राहा साईडला.
कारण आणि एक आहे ना,
तुमच्या मुळे ना तुमच्या सेटला तकलीफ होणार,
दादा
अरे देशाचं काय
तुम्हाला माहित नाही. उभे
यांना
तकलीफ नाही.
राहा साईडला.
यांना यांना साठच्या ऐंशी शंभर करायचे यांना, म्हणून ते करतात ते लोक.
तिकडे जास्त शंभर करणार काय?
अजून काही नाही.
अरे हळू बोलायचा, लक्षात ठेवा.
अरे खोटा बोलतोय ते माणूस त्यासाठी.
अरे तुम्ही खोटं बोलताय,
अरे तुम्ही खोटे एक नंबर ते.
चल पहिला उभा राहा, चल पहिला उभा राहा.
तुम्ही खोटं आहे बोलताय, साईडच्या तुम्ही जास्त आहे का काय? ए, त्या आता उसको
तो एक तर लोकांना पिण्यासाठी पाणी नाही, हा पिण्याला पिण्यासाठी पाणी नाही त्याला लोकांना.
दोन दोन तीन तीन जण आले सांगतो. नाही दे रहा ना पाणी दे रहे तो देणार कधी देणार?
हे मग पाणी चल.
तू कोण उचलला आहे? हा? तू कोण आहे?
काका येऊ नका पुढे, हा.
अरे हे खाली मी दाखवतो तुम्हाला.
तुम्ही लांब उभे राहा, तुम्ही
महेंद्र बाबा
हे बघा, हे बघा काय टाकायचं.
लांब उभे राहा,
दोन बॉटल तीस रुपये घेतले मी त्याचे.
तुम्ही लांब उभे राहा. काका मी तुम्हाला बोलतोय लांब उभे राहा, लांब उभे राहा बोलतोय मी आता पण.
हा. एक मिनिट, एक मिनिट.
हॅलो,
वो उनका कुछ हुकुम ही नहीं है.
तुमच्या इथे एकतर पाण्याची टँकरची हडताल आहे Chandivali पूर्ण मुंबईमध्ये. लोकांना पिण्यासाठी पाणी नाहीये. लोक तुमच्या कंपनीमध्ये बिसलेरीची बॉटल वीस लिटरची घ्यायला येतात, त्याच्यात तुमचे माणसं त्यांना ढकलतात, पाणी नाही देगा तुमको, देगा नाही.
ये पाणी द्या ना एक बॉटल.
माझ्याकडे व्हिडिओ आहे आणि हा तुमचा काका म्हणतोय की मैं पाणी दिया, दो बॉटल दिखाय. माझ्याकडे व्हिडिओ आहे, त्याला ढकलतायत ते.
दुसरे पण लोक आले.
नाही नाही, स्ट्राईक असू द्या ना, तुम्ही पाणी का देणार ना? पैसे देतो ना, फुकटमध्ये मागतोय का तो?
मी काय म्हणतोय दादा, ऐका तुम्ही. अलीभाई, तुम्ही ऐकून घ्या. मी काय म्हणतोय तुम्ही ऐका, मी जे सांगतोय ते ऐका. हा माणूस पैसे द्यायला रेडी आहे, दुसरे माणसं इथे उभे आहेत, ते द्यायला रेडी आहे. इकडनं कित्येक माणसं परत गेले. तुम्ही फक्त हे म्हणता आम्ही फक्त एजन्सीला पाणी, म्हणजे एजन्सीला द्या ना, आम्ही ना नाही सांगत तुम्हाला, धंदा बंद करायला सांगत नाही आम्ही. पण जर माझ्या स्थानिक जनतेला तुम्ही पाण्याचे बॉटल देणार नाही या परिस्थितीमध्ये, तर मग का तुम्ही इथं धंदा करायचा? तुम्ही माझ्या Chandivali मध्ये धंदा का करायचा? मग मी जाऊ का तुमच्या खोलमध्ये? तुमचं पाणी कुठून येतोय, तुमची लाईन कितीची आहे, मी चेक करू का सगळे? हा, तुमच्या माणसांना सांगायचं, जर कोण पाण्याची बॉटल घ्यायला माझ्या Chandivali चा माणूस आला, त्याला पाणी त्याच भावामध्ये द्यायचं. जर ब्लॅक केलात तर मी सांगतोय, मी तुम्हाला धंदा करायला नाही देणार. आणि अशा माणसांना उभे ठेवू नका, ठीक आहे ना? मला इथं माझ्या Chandivali च्या जनतेला त्रास होणार मला पटणार नाही. कुणी असू द्या मग तुम्ही, मला काही फरक पडत नाही. कित्येक लोक परत गेले तिकडनं. सगळ्या माणसांना सांगून ठेवा, कुणी आला माझ्या Chandivali चा माणूस किंवा बाहेरचा कुणी आला, मी फक्त Chandivali नाही सांगणार, कुणी आला पाणी द्यायला, तुम्ही द्या ना त्यांना पाणी, पैसे घ्या. पैसे घेत आहेत ते म्हणतात पाणी देणार नाही आम्ही. आणि माझ्याकडे व्हिडिओ आहे, तुम्ही त्याला तुमचे माणसं ढकलताय, त्याला शिव्या देत आहेत. जर माझ्या नाव आलेत ना हातात, मी कान फडात वाजवणार सगळ्यांना. किधर क्या बातमी? ए, इधर आ, इधर आ. काय नाव आहे तुमचं?
नहीं दिखता हमें।
महेश गुप्ता. त्याच्यात कुठं लिहिलंय महेश गुप्ताला दोन बॉटल दिला होता? विचारा जरा.
बुला उसको, बोले बाबा
महेश गुप्ता म्हणून आला होता, हा कुठं लिहिलंय नाव? तो म्हणतो मी ह्याचे दोन बॉटल लिहिले.
इथे बसले त्यांच्या इथे बसले.
नावासकट सांगा त्याला दाखवायला मला महेश गुप्ताला दिले. अरे कमवा ना पैसे. अरे पाणी नाही लोकांना पियासाठी. एकतर असं पण माझ्या Chandivali मध्ये एवढा त्रास आहे पाणीचा, माहिती आहे का?
हमेशा लेके आता है यहाँ,
त्याच्या टँकरची हडताल आहे, आम्ही मरमर मरतोय, टँकर आम्हाला भेटत नाही.
नहीं आया
मेरे बाजू रहते।
पानी अरे नहीं दिया।
नाही, माझं म्हणणं काय, तुम्ही ह्यांना पाणी द्या ना.
मैं देखा उसको, मैं ग्यारह बजे गाड़ी खड़ी की, मैं देखा मैंने
लोक येत आहेत त्यांना द्या ना, वीस रुपये घ्या, पंचवीस घ्या, तुमचे जे रेट असतील ते घ्या ना.
वो सेठ उनको देखा मैं सबसे खड़े होते बाहर, मैं यहीं रहता हूँ,
बस मी तुम्हाला तेच सांगतोय, पैसे बघा, चांगला काम करणार ना भविष्यात तुम्हाला आम्ही सहकार्य करू.
मैं यहीं रहता हूँ, बाजू में रहता हूँ।
जर या पद्धतीने माझ्या लोकांना त्रास होणार ना तर माझा एक पर्सेंट सहकार्य नाही. मी या भारत कोल कंपनीला खूप सहकार्य करतोय आणि मी खूप प्रेम पण करतोय इकडच्या लोकांना. सगळे माझे मित्र परिवार आहे. तुमचे असे माणसं असे.
होणार ना दादा, बंद करून टाका शटर तुमचा. नाही जमत असेल तुम्हाला एवढी गर्दी तर बंद करून टाका शटर. नाही, असं नका करू. माझं म्हणणं, माझी विनंती आहे तुम्हाला, मी आताही विनंती करतोय दादा, मी तुम्हाला सांगतो ऐका, मी फक्त सांगतोय, तुमचा जो माणूस ठेवलाय ना बाहेर, तुम्ही तुम्ही जो माणूस ठेवलाय ना, तो काका आहे ना काका, त्याला कुठंतरी आतमध्ये बसवा.
नाव काय? नाम नाम क्या उनका?
मी सांगत नाही त्याला कामावर काढा, तोही आमचाच माणूस आहे, त्याला आतमध्ये बसवा.
हाँ, तुम लोग इधर ही काम करते हैं ना? डिस्ट्रीब्यूटर है.
त्याच्याकडे प्यार नाही.
काकाचं नाव काय? अनिल काय?
अरे काका, तुम्हारा नाम क्या है?
बचपन से अनिल बोले, अनिल अंकल ही बोला.
अनिल अंकल, अनिल.
टेंशन है क्या? क्या हुआ? अली भाई मना किए पानी देने को.
अरे तू खोटा बोलतो ना, काय पैसे दिले?
अरे वो छोड़ो, वो तो
आम्ही वापस.
अलिबाग फोन नाही बोलत दादा, मी काय बोलतोय?
ये तुम अली भाई तुमको मना किए क्या पानी देने को?
अरे पाणी कुणालाच आम्ही नाही बोलले. काय बोलताय हो दादा?
सीढ़ी में पानी बांटते अली भाई,
ते ते काय झालं, ते झालं.
हा, अलीबाई देतात ना, आम्ही बघितलं
आम्ही
सीढ़ी में पानी बांटता है वो.
तिकडे.
कधी, अरे पण मी पैसे पण नाही घेतले ते, खाली फक्त पंधरा रुपये दिले मी घेत.
तुम आएगा क्यों बोल रहे हैं?
अरे हाय म्हणजे खोटा बोलतो ते तुम्ही आता
हाँ
अरे ये मैं मेरी कंपनी अली भाई मेरा भाई है.
कधी काय करणार हो? अरे माहित आहे, अरे पण मी कधी हा दुसरं हे आला ना, दुसरा दुसरा आला.
हाँ,
आपले माणसं आहेत, आपल्याकडनं काय दोन शब्द निघाले चुकीचे, बरं नाही होणार.
काय नाव त्याचं?
इथे अकी इथे
नाही, आपण चांगला बोलला, ते काय वाईट नाही बोलला.
अहो काय वयस्कर आहे आम, थोडं मला पण बरं नाही वाटत वयस्कर लोकांना बोलायला, समजलं ना?
माहिती आहे, माहिती आहे, चांगलं आहे, आपण चांगलं बोललो, बरं वाटत.
बरं बरं नाही वाटत. या इथे. जय महाराष्ट्र. मी महेंद्र भानुशाली, मनसे विभाग अध्यक्ष, Chandivali विधानसभा. एकतर आमच्या Chandivali ची जनतेला पिण्यासाठी पाणी नाहीच आहे. फक्त मोठ्या मोठ्या लाईन टाकण्याचं काम चालू आहे, पण लोकांना पिण्यासाठी पाणी नाहीच आहे. आणि त्याच्यातही आमचा दुर्दैव असा आहे की टँकरवाल्यांची हडताल आहे. नाहीतर आम्ही काय करतो, टँकर इकडनं तिकडनं आम्ही कसंही करून भरून येतो, ठीक आहे. परंतु आज परिस्थिती अशी आहे की हे जे मोठे मोठे पाणी बिस्लरीचे वीस वीस लिटर एक लिटरचे जे बॉटल बनवतात, ती इकडची स्थानिक जनता पाणी घ्यायला येते ना, त्यांना पैसे देऊनही पाणी देत नाही. कारण यांना द्यायच्या एजन्सीवाल्यांना, त्या एजन्सीवाल्यांना चाळीस पन्नास रुपयाची बॉटल विकायचे शंभर ते दीडशे रुपये. सगळ्यांना फक्त पैसे कमवायचे. आम्ही तुम्हाला पैसे कमवायचं ना सांगत नाही. ज्याच्याकडे असतील दीडशे रुपये ते तुम्हाला दीडशे देणार, दोनशे देणार. पण माझ्या Chandivali जनतेला, जनतेकडे एवढे पैसे नाही आहेत, ते गरीब जनता आहे. ते तुमच्याकडे आले, मी पूर्ण Chandivali मध्ये सगळ्यांना सांगतोय, जेवढे पाण्याची कंपनी आहे मी त्या सगळ्यांना सांगतोय, जर ब्लॅक केलं, माझ्या लोकांना त्रास दिलं तर मी तुमच्या कंपन्या Chandivali विधानसभेमध्ये चालवायला देणार नाही, हे माझे शब्द आहे.
व्हिडिओ आहे.
लोकांच्या प्रॉब्लेम आहे तर तुम्ही सॉल्व्ह करून द्या. लोकांना सांगा आम्ही देतोय पाणी.
या पद्धतीने तुम्ही त्यांना परत पाठवताय आणि असे माणसं ठेवतायत की जे उद्धटपणे बोलतायत, तर ते आमच्या सोबत असं बोलत असणार तर गरीब माणसाबरोबर कसं होईल?
हमें दिया ना.
क्या नाम तुम्हाला?
हो जाएगा.
काय बोलले तुम्हाला सांगा इथे आले तर.
मैं बोला पानी नहीं है, तुमको पानी नहीं दूंगा, तुम ये बना रहे हो, तुमको पानी और नहीं दूंगा, हमको भगा दिए.
ही परिस्थिती आहे.
त्यांना पण तसंच.
त्यांना हे तुम्ही किती वेळपासून उभे?
दहा मिनिट, दहा पंधरा मिनिटं.
सगळे उभे आहेत तिथे. ते काका म्हणतात आम्ही दोन तासापासून उभे आहोत. पाणी का देणार नाही तुम्ही? तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे पाणी द्यायला? पैसे देतायत ना, आम्ही सांगितलं का फुकटमध्ये द्या? तुम्हाला पैसे घ्या, पण जर माझ्या लोकांना पाणी दिलं नाही तर मी तुमचा धंदा करायला देणार नाही Chandivali विधानसभेमध्ये. हे माझे शब्द आहेत. आणि दादा अली भाई, अली भाई को आप भी बोल दो प्लीज. क्या होएगा, खाली फुकट दिमाग खराब होणार ना. आणि तुम्ही पण कुणाबरोबर उद्धटपणे बोलायचं नाही, हा? उद्धटपणे नाही बोलायचं कुणाबरोबर. त्रास होणार तुम्हाला चार दिवस. पाणी नाही लोकांकडे.
एक एक किलो
नाही, नाही, देणार काय केलं तर मला फोन करायचा. माझे नंबर आहेत nine eight two zero six seven three one zero five. तुमच्या इथे राहणारे शाखाध्यक्ष असतील, मनसैनिक असतील, उपविभागाध्यक्ष, सचिव, कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही फोन करा, आम्ही तिथं उभे राहणार आणि तुम्हाला पाणी घेऊन देणार. धन्यवाद. क्या पीने का तुम्हारा पाणी?
यही आहे.